महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसने आज महाराष्ट्रभर भारतीय जनता पार्टीने जेव्हा सत्तेत यायच्या आधी शेतकऱ्यांना जे आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन होतं की कर्जमुक्ती करू आम्ही, शेतकऱ्यांच्या अवजाराच्या याच्यावर GST माफ करू, नंतर तूर सोयाबीन हे खरेदी करायला पाहिजे, या अशा काही गोष्टी होत्या, त्या गोष्टी त्यांनी करायला पाहिजे. म्हणून अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्रभर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जे हर्षवर्धन सपकाळ साहेब यांच्या मार्गदर्शन सूचनेनुसार, जळगाव जिल्हा अध्यक्ष यांच्या सूचनेनुसार प्रदीपदादा पवार म्हणून सगळ्यांनी आज पाचोरा तालुक्याचं आपण आंदोलन केलेलं आहे आणि हे आंदोलन धरणे आंदोलन सर्व यशस्वी झालेलं आहे. या ठिकाणी अजून एक मागणी आम्ही केली होती की जे पाचोरा आणि भडगाव तालुक्या म्हणजे पाचोरा तालुक्यामध्ये शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये शेतकरी असो कोणी असो सगळ्यांना वीज मंडळ जे स्मार्ट मीटरच्या नावासाठी ते ग्राहकांना ते बळजबरीने बसवत आहेत, ते स्मार्ट मीटर आपण बसवू नये. जर यापुढे बसवलं तर आम्ही आंदोलन तीव्र छेडणार आहेत, कारण की याच्यातून ग्राहकाची लूट होणार आहे. स्मार्ट मीटरमध्ये लोकांना आजही माहीत नाही की स्मार्ट मीटर म्हणजे लूट मीटर येते, स्मार्ट मीटर नाही आहे, म्हणून हे मीटर बसवू नये हा देखील आम्ही मागणी केली होती. आज दिवसभर आम्ही तहसीलदार जे होते त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीला आम्ही पुन्हा सांगतो की आपल्याला आपण जे आश्वासन दिलं तेच फक्त पूर्ण करा, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा आणि GST जे आहे अवजारांवर ते माफ करा, तूर सोयाबीन कापूस हे तुम्ही खरेदी चालू करा, ज्यांची बाजारात विकले गेले असेल त्यांना समांतर भावांतर आपण लागू करा, अशा ह्या आमच्या मागण्या होत्या आणि ह्या मागण्या सरकारने गांभीर्याने घ्यावं, अन्यथा या राज्यामध्ये पुन्हा आंदोलन तीव्रपणे उभं राहील काँग्रेसच्या माध्यमातून, एवढं आम्ही मात्र निश्चित सांगतो.